जाणीवपूर्वक अन्याय पंजाबमध्ये झालेला एक वस्तुस्थिती आहे. पंजाबच्या पैलवानला सिकंदर शेख ऐकत नव्हता. गेले 3 वर्ष झालं पंजाबचे पैलवान विनंती करत होते, तो पंजाबमध्ये यायचं नाही, कुस्ती करायची नाही. पण सिकंदरचे काही चाहते वर्ग समर्थक होते. सिकंदर पंजाबमध्ये जायचा आणि तिथल्या पैलवान आसमान दाखवायचा. षडयंत्र रचलं 25 तारखेला आणि पंजाबमध्ये सिकंदर शेख पैलवानला अटक केली पंजाब पोलिसांनी. आणि एका कुस्तीला 2.5-3 लाख रुपये मिळवणारा पंजाब मध्ये जाऊन आपला सिकंदर शेख 5, 25, 30 हजार रुपये ते पिस्तूल सारखी डबडी कशाला विकत तिथं? दोन नंबर करणारा सिकंदर एवढे पैसे मिळत नाही. वर्षाकाठी 4 ते 5 कोटी रुपये मिळवतोय. ते पिस्तूलची डबडी विकत काय त्याला माझ्या काय इंटरेस्ट आहे? पण षडयंत्र रचलं आणि त्याला तिथं अटक केली. जाणीवपूर्वक सिकंदरवरती अन्याय झालेला आहे. एकट्या सिकंदरवरतीच नाही, गेल्या वर्षी आपला महेंद्र सुद्धा पंजाबमध्ये गेला होता. महेंद्रवरती सुद्धा अन्याय केला.